Sudhakar Badgujar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. sudhakar badgujar हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते. संजय राऊत नाशिकमध्येच असताना दोघांची भेट झाली. sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. sudhakar badgujar हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते. आज संजय राऊत सुद्धा नाशिक दौऱ्यावर आहेत आणि यावेळी sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यामुळे सध्या चर्चांना उधाण आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. संजय राऊत सुद्धा आज नाशिक दौऱ्यावर आहेत. दरम्यान या वेळी sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. दरम्यान या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आले. संजय राऊत नाशिकमध्येच असताना sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. बडगुजर यांनी फडणवीसांची भेट घेतल्यामुळे सध्या चर्चा रंगल्या. नेमकी कोणत्या कारणासाठी भेट झाली याबद्दल सध्या चर्चा रंगतात. sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. बडगुजर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहेत. संजय राऊत नाशिकमध्ये असतानाच ही भेट झाली.